Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. शहापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांचा कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. शहापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर शहर अध्यक्ष आणि नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांनी असंख्य पदाधिकाऱ्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यामध्ये जाहीर प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे ठाकरे गटाला शहापुरात मोठा धक्का समजला जात आहे. निलेश मांजे उपतालुका प्रमुख, कुशल झुंजारराव उपशहर प्रमुख, जितेंद्र चौधरी उपशहर प्रमुख, विनोद केणे विभाग प्रमुख, राहुल पवार शाखा प्रमुख, रवींद्र भागवत उपविभाग प्रमुख, राहुल साळवी शाखा प्रमुख, राजेश केणे शाखा प्रमुख, तन्मय पवार युवा सेना उपशहर प्रमुख, विष्णू कुरकुटे शाखा प्रमुख, मनीष अधिकारी शाखा प्रमुख, सुमित दाभणे युवासेना शहर प्रमुख, विक्रम विदे शाखा प्रमुख, विनोद भोईर माजी नगरसेवक, प्रतिभा भागवत महिला आघाडी शहर प्रमुख सह संतोष तेलवणे शाखा प्रमुख, राजेश तोडकर शाखा प्रमुख यांनी यावेळी प्रवेश केलाय, अशी माहिती विजय भगत यांनी दिली आहे. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, मंत्री दादा भुसे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शहापूरमधले या ठिकाणी उबाठाचे शहर प्रमुख विजय भगत आणि उपनगराध्यक्ष यांनी त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या सोबत देखील या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
Breaking news Marathi, Thane.